खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त डोंबिवलीत शिवसेनेकडून महामृत्युंजय मंत्राचा जप व हवन. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आज डोंबिवली शहर शाखेतर्फे डोंबिवली पूर्वेकडील पिंपळेश्वर मंदिरात महामृत्युंजय मंत्राचा जप व हवन करण्यात आला. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या दीर्घ आणि निरोगी आयुष्यासाठी मंत्र जाप हवन करण्यात आल्याचे जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांनी सांगितले. या मंत्र जपासाठी शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, शहर प्रमुख राजेश मोरे, कल्याण तालुका प्रमुख महेश पाटील यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
कल्याण लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांचा वाढदिवस आणि त्या निमित्ताने आज पिंपळेश्वर येथे डोंबिवली शहर शाखा राजेश मोरे, महेश पाटील या सर्वांच्या संकल्पनेतून डॉक्टरांना दीर्घायुष, निरोगी दीर्घायुष्य लाभावं, अविश्रांत सातत्याने कार्यरत असलेले खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांना महामृत्युंजय जप करण्याचा उद्देश त्यांना निरोगी आयुष्य लाभावं आणि त्यांचं कार्य उत्तरोत्तर वाढावं, त्यांना संकटापासून दूर व्हावं आणि जी अरिष्ट असतील ती निघून जावी, ह्या यामागचा उद्देश.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.